दिवस होता 4 मे 1999. ऑस्ट्रेलियाचं घनदाट जंगल. या जंगलात अचानक वणवा पेटला. काही कळायच्या आतच धुरांचा मोठा लोट सर्वत्र पांगत होता. सदर घटना अग्निशामक दलाला समजताच अग्निशामक दलाने नेहमीप्रमाणे ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपला जीव धोक्यात घालून ती आग आटोक्यात आणली. परंतु हे करत असताना अग्निशामक दलाच्या 5 जवानांचा आगीत होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला. याच घटनेला लक्षात घेत 4 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिन म्हणून साजरा केला जातो. चला तर पाहूया सविस्तरमध्ये इंटरनॅशनल फायर फायटर्स डे. हा दिवस अग्निशामकांच्या साहस, समर्पण आणि बलिदानाला मानवंदना देण्यासाठी पाळला जातो. अग्निशामकांनी जीव धोक्यात घालून लोकांचे प्राण वाचवलेले असतात. त्यांना आदरांजली वाहणे, त्यांच्या सुरक्षिततेसाठी जनजागृती करणे व अग्निशामक सेवा आणि त्यांचे कार्य यावर प्रकाश टाकणे यासाठी जगभरात हा दिवस साजरा होतो. आता आपण पाहूया हे दल कसे काम करते. अग्निशामक दल हे कोणत्याही शहराच्या किंवा गावाच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचे दल आहे. फ्रीडम फायटर योद्धा, ज्यांना आपण डॉक्टर, पोलीस, नर्स, आर्मी म्हणून ओळखतो, त्याप्रमाणे अग्निशामक सेवा ओळखली जाते. अग्निशामक सेवा ही आपत्ती व्यवस्थापनाचा एक महत्त्वाचा भाग असून आग लागल्यास तातडीने मदतीला धावून जाणे हे यांचे मुख्य कर्तव्य आहे. आग विझवणे, लोकांची सुटका करणे, प्राथमिक उपचार, आपत्ती व्यवस्थापन, जनजागृती हा या दलाचा प्रमुख कार्यभाग आहे. अग्निशामक दलाचे कर्मचारी हे धाडसी, तत्पर व शिस्तबद्ध असतात. त्यांना योग्य प्रशिक्षण दिले जाते आणि कोणताही आपत्कालीन परिस्थितीत सहज हाताळता यावी म्हणून ते सतत सजग असतात. आनंदाची बाब म्हणजे या दलामध्ये महिला वर्गाचाही समावेश करण्यात आला आहे. त्यांच्या कार्याला सलाम म्हणून आज इंटरनॅशनल फायर फायटर्स डे, आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिन साजरा होतो. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.